नमस्कार, Janhavi's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज मी एकदम साध्या सोप्या पध्दतीने फक्त मिरची आणि लसूण फोडणी देऊन गवारीची शेंग बनवणार आहे. 1 चमचा तेल घेतले फोडणीसाठी. 1 चमचा हिरवी मिरची पेस्ट घेतली आहे. मिरची परतून झाली, आता यामध्ये शेंग टाकून घेणार आहे. यात आता चवीपुरतं मीठ टाकून झाकून वाफलून घ्यायचे शेंग 5 मिनटं. शेंग वापरली आहे, आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. मस्त चमचमीत झणझणीत अशी गवारीची शेंग या ठिकाणी तयार आहे. तर एकदा व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.